असते त्याबद्दल कमिटी केलेली आहे. कमिटी करून ती निर्णय त्यांना बाजूला घेऊन जा. आता मी सांगितलंय समजून.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक महत्त्वाची बातमी. अजित पवारांची मग्रुरीची भाषा, शेतकऱ्यांना हाकलून लावलं. अजितदादा शेतकऱ्यांसाठी प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू गेल्या काही दिवसांपासून आंदोलन करत आहेत. त्यांच्या मागण्या मान्य करा, शेतकऱ्यांना न्याय द्या अशी मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांना अजित पवारांनी मग्रुरीची भाषा वापरत हाकलून लावल्याची घटना पुण्यामध्ये घडली आहे. अजित पवार आज पुणे दौऱ्यावर आहेत. या दरम्यान एका कार्यक्रमात बोलत असताना समोर उपस्थित प्रेक्षकांमधील काही शेतकऱ्यांनी बच्चू कडू यांच्या उपोषणाबद्दल आणि शेतकरी कर्जमाफीबद्दल अजित पवारांकडे न्याय देण्याची मागणी केली. मात्र अजि अजित पवारांनी कोणतेही समाधानकारक उत्तर न देता त्यांना बाहेर काढा रे अशा सूचना पोलिसांना दिल्या. सोशल मीडियावर याबाबतचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. नेमकं काय घडलं? आज पुण्यातील एका कार्यक्रमात अजित पवारांसमोरच काही शेतकऱ्यांनी बच्चू कडूंही उपोषण आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावरून अजितदादा घेर अजितदादांना घेरण्याचा प्रयत्न केला. बच्चू कडू हे उपोषणाला बसलेत, त्यांना रक्ताची उलटी झाली, तुम्ही न्याय द्या, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा अशी विनंती केली. यावर उत्तर देताना अजित पवारांनी कालच्या बावनकुळे बच्चू कडू भेटीचा दाखला दिला, परंतु आम्ही कर्जमाफी करतोच असं कोणतंही ठोस असं उत्तर या शेतकऱ्यांना दिलं नाही. यानंतर शेतकऱ्यांनी अजितदादांकडे आणखी प्रश्नांची सरबती केल्यानंतर बस करा आता असं उर्मट उत्तर देत सदर शेतकऱ्यांना कार्यक्रमातून बाहेर काढण्याच्या सूचना अजित पवारांनी पोलिसांना दिल्या. अजित पवारांच्या आदेशानंतर पोलिसांनी शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं आणि कार्यक्रमातून हाकलून लावलं. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली आहे. शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारावेत की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. अजित पवारांनीच फेटाळली होती कर्जमाफी. दरम्यान अजित पवारांनीच सर्वात आधी शेतकरी कर्जमाफी फेटाळून लावली होती. खरं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशी आश्वासने महायुती सरकारने दिली होती. त्या सरकारमध्ये अजित पवारही होते. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा सत्तेच्या सत्तेच्या खुर्चीवर बसताच अजित पवारांची भाषा बदलली. शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन मी दिलं नाही असं उद्धट उत्तर त्यांनी एका कार्यक्रमात दिलं होतं.